क्रीडा व युवा संचालनालयामार्फत घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा उत्साहात संपन्न. क्रीडा व युवा संचालनालयामार्फत घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा 2024-25 दिनांक 20/8/2024 ते 22/8/2024 पळसदेव येथे घेण्यात आलेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये आमच्या वालचंद विद्यालयात ज्युनियर कॉलेज कळंबाच्या 17 वर्ष वयोगट मुलींचा व मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवला. तसेच 19 वर्ष वयोगट मुले यांनी प्रथम क्रमांक मिळवला. त्याबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामचंद्र कदम साहेब, मार्गदर्शक क्रीडा शिक्षक Kale sir, kabaddi coach Shaikh sir, Thombare sir व उपस्थित सर्व शिक्षक यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच सर्व विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.